नमस्कार मित्रांनो, मी कवी शांताराम वाघ आज आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आपल्याला माहीतच आहे की सध्या महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी आणि महिलांवरील वाढते अत्याचार. एकीकडे आपण महिला दिन मोठ्या उत्साहात सन्मानाने महिलांचा सन्मान करून साजरा करत असतानाच दुसरीकडे महिलांवरील वाढता अत्याचाराचा आलेख हा महाराष्ट्राच्या चिंतेचा आणि राजकारण ढवळून काढणारा विषय. आज ह्याच विषयावर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे कसा न्याय मिळणार? भरकटलेली तरुणाई व्यसनांच्या अधीन होते फार, व्यसनांच्या अधीन होते फार, आणि खरंच कमी पडतात का हो आईवडिलांचे संस्कार? कमी पडतात का हो आईवडिलांचे संस्कार? नशेत बरीच मुले बिघडतात, विना रोजगार कुसंगत कुविचाराने चालतात मग गुन्हेगारीच्या वाटेवर, चालतात मग गुन्हेगारीच्या वाटेवर. करतात बऱ्याच मुलींची फसवणूक, घडतात बलात्कार, अनैसर्गिक अत्याचार. तरीही बेइज्जतीच्या धाकाने, बेइज्जतीच्या धाकाने उजाडात येत नाहीत कित्येक महिलांवरील अत्याचार, कित्येक महिलांवरील अत्याचार. गल्लोगल्ली तयार होतात लहान मोठे भाई, गल्लोगल्ली तयार होतात लहान मोठे भाई. दहशत पसरवून वाढतात हेच सराईत गुन्हेगार, वाढतात हेच सराईत गुन्हेगार. राजकारण्यांच्या आडून लपतात खरे गुन्हेगार, राजकारण्यांच्या आडून लपतात खरे गुन्हेगार. कायद्यातील पळवाटा शोधतात हे गुन्हेगार, कायद्यातील पळवाटा शोधतात हे गुन्हेगार. अशाने समाजातील गुन्हेगारी कधी कशी संपणार? समाजातील ही गुन्हेगारी कधी कशी संपणार? अशा परिस्थितीला नेमके कोण जबाबदार, नेमके कोण जबाबदार? होऊच नये, होऊच नये चोऱ्या, दरोडे, बलात्कार, म्हणून कडक कायदे करणार का सरकार? म्हणून कडक कायदे करणार का सरकार? आणि गुन्हेगारांची मानसिकता कशी बदलणार? गुन्हेगारांची मानसिकता कधी बदलणार? समाजातील ह्या गुन्हेगारीचा व्हायरस प्रशासन कधी कसा साफ करणार? गुन्हेगारीचा व्हायरस प्रशासन कसा साफ करणार? आणि लाखोंच्या शहरात अत्यल्प पोलिसांचा फौजफाटा गुन्हेगारीला, ह्या वाढत्या गुन्हेगारीला कसा रोखणार? न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या महिलांना, न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या महिलांना लवकरात लवकर कसा न्याय मिळणार? लवकरात लवकर कसा न्याय मिळणार? म्हणजेच वाढत्या गुन्हेगारीचा व्हायरस प्रशासन कसा साफ करणार, कसा साफ करणार? तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद, धन्यवाद.